महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
घणसोलीतील मनपा शाळेमधील विद्यार्थ्यांचा सहली दरम्यान मृत्यू झाला होता. त्या मुलाला याआधी असा त्रास झाला होता. मनपा अधिकाऱ्यांनी सदर मुलाला उपचार देखील दिला, मात्र दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. त्या मुलाचे शव मनपाने त्यांच्या गावी पाठवण्याची व्यवस्था केली असून शवविच्छेदन अहवाल येणे बाकी आहे. त्यानंतर आपण यावर बोलू.
आता नवी मुंबईतला दुसरा जनता दरबार आहे. गेल्या जनता दरबारामध्ये जी निवेदनं आली त्याच्यातले सगळ्यात अगोदर उत्तर दिली ती पोलीस डिपार्टमेंट. इन्स्टंट मला वाटतं की तरी 8 दिवसाच्या आतमध्ये त्यांची उत्तर आली. आता काही विभागाच्याकडे अजून माहिती ते लोक गोळा करतायत, तर आज सुद्धा जनता दरबारामध्ये निवेदनच स्वीकारली जातील आणि 4 एप्रिलला नवी मुंबईचा जनता दरबार परत होईल.
खासदारांनी काल जनता दरबार घेतला.
नाही, चांगली गोष्ट आहे. खासदारांनी घ्यावी, आमदारांनी घ्यावी, नगरसेवकांनी घ्यावी, सगळ्यांनी घ्यावी, जेणेकरून जनतेची कामं होतील. चला.
त्यांना पहिल्या
नाही, नाही, माझ्याकडे माहिती अशी मिळाली की इमेजिकावर तिथे त्या रिसॉर्टला हजाराहून अधिक विद्यार्थी गेले होते, म्हणजे महापालिकेने नेले होते, चांगल्या AC बसमध्ये नेले होते. संध्याकाळी 5च्या सुमारास परतीचा ज्यावेळेला प्रवास सुरू होणार त्यावेळेला त्या मुलाला थोडासा त्रास झाला आणि तो सगळ्यांच्या समोर तिथे कोलॅप्स झाला. पूर्वी त्याला तशा प्रकारचा त्रास झाला होता अशा प्रकारची माहिती अधिकाऱ्यांनी मला दिली. एकूणच अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं, म्हणजे खरं म्हणजे दुर्दैवी घटना आहे. मुलगा कोणाचा असला तरीसुद्धा तो जीव गेला याचं जास्त दुःख आहे. महापालिकेनं त्यांची गावाकडे त्याची डेड बॉडी नेण्याची व्यवस्था केली आणि एकूणच मेडिकल रिपोर्टसुद्धा येणं बाकी आहे. मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावर आणखी जास्त चर्चा करू.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.